कधीकधी मला असा प्रश्न पडतो की जीवन म्हणजे नक्की काय? आयुष्य कशाला म्हणायचे? खूप वेळ बुद्धीला ताण दिल्यावर मी त्याच्या अर्थाच्या जवळपास जातो. आजचे माझे भाष्य याच विषयावर आहे. नमस्कार, मी प्रदीप जोशी, मुक्त पत्रकार. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. मानवी जीवनात जन्ममृत्यूचा खेळ सतत चालू असतो. कोण जन्माला येतो तर कोण हे जग सोडून जातो. आपल्या हातात काहीच नसते. खरं सांगू, जन्म मृत्यू हा विधात्याचा खेळ आहे. माणसाचा जन्म होतो, एक जीव जन्माला आला म्हणून बारसं घातलं जातं, लोकांचं तोंड गोड केलं जातं. जन्माला आलेला माणूस मात्र गोड खाऊ शकत नाही, बाकी सर्वजण त्यावर ताव मारतात. माणसाचा मृत्यू होतो, श्राद्धाच्या वेळी खीर केली जाते. मृत्यू झालेला माणूस खिरीचा गोडवा चाखू शकत नाही, बाकी सर्वजण खिरीचा गोडवा चाखू शकतात. मित्रांनो, जीवन असे आहे. जन्म आणि मृत्यू या दरम्यानचा प्रवास म्हणजे जीवन. परमेश्वराने कार्यकाळ ठरवून आपल्याला पृथ्वीतलावर पाठवलेले असते. त्याची सारी नोंद खुद्द परमेश्वराने ठेवलेली असते. कोणाचा कार्यकाळ संपत आलाय हे यम सतत फिरून बघत असतो. आणि हो, त्याच्या चोपडीत त्याची नोंद असते. त्यात कोणाचाही वशिला चालत नाही. मी आत्ता येत नाही, आणखी 4 दिवसांनी येतो असं म्हणून चालत नाही. कार्यकाळ संपला की जावंच लागतं, त्याला उचललंच जातं. विनंती विरोध काहीही चालत नाही. बिचारा माणूस एकटाच येतो आणि एकटाच जातो. आयुष्यभर वणवण करून कमवलेलं इथंच ठेवून जातो. हेच जीवन असतं मित्रांनो. त्यामुळं जास्त पैसा कमवण्याच्या मागे लागू नका. आपल्याला जेवढे पुरेसे आहे तेवढंच कमवा आणि आनंदी राहा, मस्त फिरा, वाटेल ते खा, जगण्याचा मनसोक्त आनंद लुटा. उगाच जगाची फिकीर करू नका. जग काय म्हणेल, मुलं काय म्हणतील याचा अजिबात विचार करू नका. तुम्हाला जसे भावेल तसे जीवन जगा. आज आपलाय, उद्याचा काय भरोसा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, हीच माफक अपेक्षा. धन्यवाद.